नव तुम्हाला तर माहीतच आहे तिची म्हणा मला कसं ढोरं बिरं पारणी फारणी बोलत्याला मला मनातलं कळतंय त्यांच्या. जपानला जाऊन शिकून आलतो मी मला वाटते इसवी सनातनं. परवा दिवशी आमच्या म्हशी संग माझं झोंबडं जे लागलं की नाही मस्त धार दिना हो. मी काठी घेतली आणि जे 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 गेलो की नाही तडीकणार तेवढ्यातच म्हस म्हणली मार बाबा मार म्हणली, मला दावणीला बांधले म्हणली, तुझ्या हातात दांड काय म्हणली मार, मी मुक जनावर. अरे तिची बना म्हणलो, माझ्या डोळ्यात अक्षरशः पाण्याला म्हणलो काय झालं काय म्हणलो अक्का तुझं काय दुखणं आहे? म्हणली अरे तुमच्या म्हणली या फास्ट युगात का नाही आमच्याकडे कुणाचं लक्ष आहे का सांगा, तुमच्या या म्हणली नेटवर्क काय काय म्हणतात ते रेंज फेंज म्हणली पाक चिमण्या फिमण्या पाक सगळ्या का नाही खाक झाल्या तर म्हणली कुठं चिमणी बघाय मिळणार झाली. आमच्या हद्दीतनं तुम्ही जाऊन घर बिरं बांधा लागला आणि आमच्यातलं एखादं जनावर खाली जर तुमच्या आलं का नाही वस्ती पिस्तीत, अरे त्याला गोळी मारतात, अरे पळवून पळवून मारतात. आम्ही येतोय का म्हणली तुमच्या वस्तीत? तुम्ही तिची म्हणा आमच्या तिकडे घरात येऊन घर बांधला, आम्हाला खाया का मिळेना म्हणून आम्ही तुमच्या वस्तीने शिरतोय. म्हणलो बाई रडू नकोस म्हणलो, तुला काय पाहिजे सांग. मला म्हणली गव्हात आण म्हणली, गवतावर तूप टाक, तूप टाकून म्हणली त्याला चांगलं शेक आणि मग उनउन खाया घाल. तुझी बना अटके म्हणलो, तू म्हणतेस ते बरोबर आहे, खरं कोण ऐकणार म्हणलो, कोण ऐकत नसते म्हणलो अक्का हे. असू दे, दोन मटाटा मुक्का घेतलेत होय, गळ्याला पडलो रडलो ढसा ढसा दोघं बी आणि गेलो घरात. तिची बना जाऊ दे म्हणलो, कराय पाहिजे हो, खरं काय आता फास्ट युग आहे सगळे. हम्म. नवा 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 थांबा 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 थांबा, video बघितला का नाही एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा.